गुरुपुष्यामृत योग जो ह्या वर्षीचा म्हणजे इंग्रजी नवीन वर्षानुसार दोन हजार चोवीसचा शेवटचा पुष्य नक्षत्र जो उद्या एकवीस तारखेला आहे. उद्या पहाटेपासून हा मुहूर्त असल्यामुळे दिवसभरात तुम्हाला सेवा करायची आहे. आधी सांगते, पहिल्या दिवशी जर तुम्ही बारा फुलबातींची सेवा करणार असाल तर पहिल्या दिवशी पुष्य नक्षत्रावरच करायची असते, म्हणजे साडेतीन पर्यंत तुम्हाला करायची आहे. नंतर मग तुम्हाला ज्या पद्धतीने वेळ मिळतो एक टाइम ठरवून तुम्ही ती सेवा करू शकता. या सेवेबद्दल सगळ्यांना माहिती आहे. आज मी तुम्हाला उद्या तुम्हाला ह्या दोन सेवांपैकी, सेवाच आहे ती, या दोन सेवांपैकी जी सेवा तुम्हाला करणं शक्य होईल ते तुम्ही आवर्जून करा आणि नक्कीच याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला बघायला मिळेल. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर मागच्या पुष्य नक्षत्राला म्हणजेच दिवाळीच्या एक दोन दिवस आधी जो काही नक्षत्र आला होता पुष्य नक्षत्र, तेव्हा आपण ही सेवा केली होती, बऱ्याच महिलांनी केली होती. पण तो जो व्हिडिओ ना तो मी तुम्हाला त्या दिवशी सकाळी पाठवला होता, म्हणून ती संपूर्ण माहिती, कारण जल अर्पण करणं ह्या सगळ्या सेवा आपल्याकडनं स्किप झालं होते, इव्हन माझ्याकडनं सुद्धा. पण ह्या वर्षी मी सुद्धा म्हणजे आता उद्याला मी सुद्धा ही सेवा करणार आहे. तर सेवा काय आहे ती आपण नीट बघूया. उद्या तुम्हाला सकाळी, अर्थात गुरुवार आहे, सकाळी उठून, आता तुम्ही जर ऑफिसला जात असाल तर तुम्ही सकाळीच, आता मुळात तो उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे, तर तुम्हाला हा सकाळीच करायचा आहे. औदुंबर वृक्ष आणि गुरुपुष्यामृत योग <clears throat> हा जो उपाय आहे ना हा तुम्हाला करायचा आहे. कारण अर्थात औदुंबर वृक्षांच्या खाली आपल्या गुरूंचं स्थान आहे, हे गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे. आणि वारंवार आपण कधीही औदुंबर वृक्ष पाहिलं तर मनात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायांची ही प्रार्थना आपण म्हणत असतो. केंद्रात, मठात, मंदिरात गेल्यावर औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा आपण आवर्जून घालत असतो आणि त्याचा खूप चांगला अनुभव आपल्याला येतो. आता तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी उठून देवाची पूजा वगैरे करून आपलं आवरून आणि सकाळी उपाय सांगा तुम्हाला झाडाला अर्पण म्हणजे औदुंबर वृक्षाला तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे, तर ते जल अर्पण करताना जरा लवकरच करा, सात आठ नऊ साडेनऊ दहा पर्यंत, पण अकरा बारा करू नका, लवकरात लवकर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं, पाणी घ्या, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये काळे तीळ, नीट ऐका, त्या तांब्यामध्ये काळे तीळ, थोडेसे काळे तीळ, कच्चं दूध, दूध न तापवलेलं, त्याला कच्चं दूध, गाईचं घ्या म्हशीचं घ्या, कच्चं दूध त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे, काळे तीळ तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहे. हे टाकल्यावर ते पाणी टाका, त्या पाण्यामध्ये हळद कुंकू अर्पण करा. हे पाणी घेऊन शक्यतो पिवळं वस्त्र परिधान करा जर शक्य असेल तर, नाहीतर मग काळ्या रंगाचं सोडून कुठलंही वस्त्र परिधान करू शकता. हे पाणी घेऊन तुम्हाला आपल्या जवळपास जर ना औदुंबर वृक्ष असेल, मंदिरात, घराच्या जवळ, ताई आमच्या घरातच आहे तरी सुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्या घरात जर टेरेसवर किंवा जवळपास असेल तर तिथे जाऊन औदुंबर वृक्षाच्या मुळाजवळ हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केल्यावर औदुंबर वृक्षाला आधी तर नमस्कार करायचा, माफी मागायची. औदुंबर वृक्षाला आपण जेव्हा झाडाची पानं तोडत असतो, अर्थात त्यांची परवानगी घे घ्यायची असते आणि पान तोडणं तर हा सुद्धा एक गुन्हा असतो, म्हणून त्याची माफी मागायची की की बुवा मी तुमच्या झाडाचं एक पान तोडत आहे, मला माफ करा आणि मला ते त्या झाडाचं म्हणजे ते एक पान तोडायची तुम्ही परवानगी द्या. माफी मागायची, परवानगी घ्यायची, झाडाचं पान तोडायचं. आता केंद्रात बरीच पानं खाली पडलेली असतात, ती उचलून आणली तरी चालेल. एकाने एकच पान आणायचं, तर ते पान घरी आणायचं. ही प्रार्थना केल्यावर, विनंती केल्यावर पान तोडायचं. जर तुटलेलं असेल किंवा जर आता झाड खूप वरती असतं तर तोडता नाही येणार, मग तिथलं एखादं पान उचलून आणायचं. जर झाड खाली असेल तर तुम्ही विनंती करून ते पान तोडायचं, आपल्या घरी आणायचं. पान घरी आणल्यावर ते पान स्वच्छ पाण्याने धुवायचं. पाण्याने धुतल्यावर एका लाल रंगाच्या वस्त्रामध्ये ते पान तुम्हाला ठेवायचं. औदुंबर वृक्षाचं एक पान त्या लाल रंगाच्या वस्त्रामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. आता <clears throat> लाल रंगाच्या वस्त्रामध्ये ते पान ठेवल्यावर त्याला हळद, कुंकू, अक्षता तुम्हाला अर्पण करायचे आहे. अर्पण केल्यावर पेन, आता पेन तुम्ही हिरवा घ्या, लाल घ्या, निळा घ्या, तुमची इच्छा. त्या झाड, तो जे पान आहे, औदुंबर वृक्षाचं जे पान आहे त्या पानावर तुम्हाला एक इच्छा लिहायची आहे. तर तुम्हाला त्याच्यात एक ना इच्छा लिहाय लिहायची आहे. अजून एक सांगावं असं वाटतं, सांगताना विसरून गेले की जेव्हा तुम्ही पाणी घेऊन जाता ना झाडाला अर्पण करताना, तेव्हा ना तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, छोटासा एक फुलवात घेऊन जायचे, तिथे ते प्रज्वलित करायचं, म्हणजे ती फुलवात तिथे प्रज्वलित करायची आणि मग पान तोडायचं. ते सांगायचं राहून गेलं. तर हे सगळं झाल्यावर तुम्ही पान घरी घेऊन येणार, त्या पानावर हळद, कुंकू, अक्षता अर्पण केल्यावर त्या पानावर तुम्हाला इच्छा लिहायची आहे. एकच इच्छा. आता एक इच्छा म्हणजे समजा धनप्राप्ती, संतानप्राप्ती, व्यवहार वृद्धी किंवा शिक्षणात प्रगती. शॉर्टकट, स संपूर्ण निबंध नाही लिहायचा, शॉर्टकट. आता संतानप्राप्ती किंवा विवाह, काय म्हणतो ना, मनोवांछित वर, मनोवांछित वधू, असं शॉर्टकट एक इच्छा लिहायची. ती इच्छा लिहिल्यावर ते तो जो लाल कपडा आहे त्या लाल कपड्यामध्येच ठेवून हे सगळं करायचं आहे. आता प्रश्न की तुमची इच्छा फ्रंट पेजवर, म्हणजे जो पहिलं पान असतं आपलं हिरवंगार ते पान असतं, त्याच्यावर ही तुम्हाला इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिल्यावर ते जे पान आहे ते त्या लाल वस्त्रात ठेवायचं, त्याला गाठण बांधायची, ज्याला आपण पोटली म्हणतो. व्यवस्थित पान फोल्ड वगैरे करू नका, म्हणून कपडा जरा चांगला स्वच्छ लाल कलरचा घ्या. ती इच्छा त्याच्यात बांधायची. ती बांधल्यावर संध्याकाळी, अगदी रात्र नका करू, चार, साडेचार, पाच, आता अंधार खूप लवकर होतो, चार साडेचार पाच पर्यंत. ज्या झाडाचं पान तोडलं होतं त्या झाडाच्या वरती जर तुम्हाला जागा असेल तर ते झाडाला ती लटकवायची आहे. झाड मोठं असल्यावर तर वरती चढू शकत नाही, मग ते त्यांच्या मुळाजवळच तुम्ही ठेवू शकता. पण ज्यांच्या घरात अवतीभोवती छोटंसं झाड तयार झालं आहे, छोटीशी कुंडी आहे, तिथे तुम्ही वरती टांगवायचं, त्या झाडाला तुम्हाला टांगवायचं आहे किंवा <coughs> खाली मुळाशी तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जर वरती लटकवता आलं, टांगवता आलं तर तुम्ही ती तिथे करू शकता, नाहीतर झाडाच्या मुळाशी ती इच्छा ती जर आहे ते तुम्हाला ठेवायची आहे. जे ना पान तुम्ही घरी घेऊन गेला आहात ती जी इच्छा लिहून सगळं करून आणल्यावर लाल कपड्यासहित तुम्हाला ती वरती टांगवायची आहे किंवा खाली त्यांच्या मुळाशी ठेवायची आहे. हा उपाय तुम्ही दर पुष्य नक्षत्राला करू शकता, याचा अनुभव येतो. अनुभवी उपाय आहे आणि नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल, तुम्ही कराल. मासिक धर्म सूतक विटाळ करता येणार नाही. ताई मी विधवा आहे, सेवा करताना कुठलेही नियम नाही, सगळे सेवा करू शकता. कधीच मनात आणायचं नाही ताई मी प्रेग्नेंट आहे, तुम्हीही करू शकता, हरकत नाही. याला काही कुठे व्रत वैकल्य नाही आहे. आता हे झालं. अजून एक, पुष्य नक्षत्राला आपण भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा करत असतो, बरोबर. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय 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 करायचं आहे, जर जवळपास जर तुम्हाला केळीचं झाड असेल तर संध्याकाळी केळीच्या झाडाखाली बसून खाली देवाचं आसन घेऊन फक्त दक्षिण दिशेला तोंड येणार नाही या पद्धतीने झाडाखाली बसून किंवा घरात असेल बाहेर असेल कुठे पण तुम्ही सेवा करू शकता. झाडाखाली बसून शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. जर घरात असेल शुद्ध गाईचं तूप तर ठीक आहे, नाही तर घरातलं कुठलंही तूप याचा दिवा लावायचा. आणि अगदी तूपही नाही तरी तेलाचा दिवा लावला तरी चालेल. आता फुलवातीची वात ही वरती असते, तेलाच्या वातीची फक्त दक्षिण दिशेला तोंड करून कुठल्याही दिशेला तुम्ही वात करू शकता. आणि तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे. आवर्जून असं म्हटलं जातं की केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णू यांचा वास असतो. बऱ्याच ठिकाणी केळीच्या झाडाची दर गुरुवारी पूजा केली जाते, पण पुष्य नक्षत्राला जर तुम्ही केळीच्या झाडाखाली बसून विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं तर नक्कीच आर्थिक जे काही संकट आहे, अडलेली कामं आहे तर ती मार्ग लागता. जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाचं आहे, आपलं पालन पोषण करण्याचं काम हे भगवान वि विष्णूचं आहे. मृत्यू हे अंतिम सत्य आहे जे भगवान शिवांच्या हातात आहे. भगवान श्रीहरी विष्णू जर जगाचं पालन करू शकता तर ते आपलं पालन का करणार नाही, ते आपल्या अडचणी का दूर करणार नाही. विष्णू सहस्त्रनाम ज्या ज्या घरात दररोज पठण होतं त्यांना खूप चांगले अनुभव आलेले आहे. म्हणजे खूप काही घबाड भेटलं असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे, पण तुमचे जे काही अडलेली कामं आहेत ती खूप चांगल्या प्रमाणात मार्गी लागतात. ज्यांना विष्णू सहस्त्रनाम पठण करणं अवघड आहे त्यांनी यूट्यूबला लावून द्या, तिथे बसून तुम्ही श्रवण करू शकता. ज्यांना हेही करणं शक्य होत नाही त्यांनी विष्णू गायत्री ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात यांचा दहा मिनिटं मंत्रजाप करू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा तुम्ही दहा पंधरा मिनिटं मंत्रजाप करू शकता. पण विष्णू सहस्रनाम खूप सुंदर आहे. ज्यांना सगळं विष्णू सहस्रनाम म्हणणं शक्य होत नाही त्यांनी अकरा वेळा एक श्लोकी विष्णू सहस्रनामाचं पठण करावं. पण संपूर्ण विष्णू सहस्रनाम जर फलश्रुतीत म्हटलं ना तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आता एक श्लोकी विष्णू सहस्रनाम ओम नमस्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादा शिशोर्भावे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्र कोटी युगधारिणे नमः हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम आहे जे तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. याचा अर्थ असा नाही की मूळ वि विष्णू सहस्रनाम तुम्हाला पठण करायचं नाही. मूळ विष्णू सहस्रनाम खूप सुंदर सेवा आहे. नाही वाचता येत, जर भीती वाटते की काही चुकलं तर श्रवण करा हळू आवाजात, आपल्याला मुळे कोणाला त्रास होणार नाही. ह्या आवाजात तुम्ही ही सेवा करू शकता. अतिशय शुभ दिन आहे. ही सेवा तुम्ही संध्याकाळी केली तरी चालेल आणि जी मगाशी सकाळची मगाशी सुरुवातीची जी सेवा सांगितली ती तुम्हाला संध्याकाळच्या आत करायची आहे. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकं झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.